नमस्कार. माळ्याच्या मळ्यात गुलाबाचे फुल फुलते, नवरत्नाचा हार गळ्यात घालते, अंतरल्या छड्या पितंबराच्या घड्या, पाच खिडक्या रंगीदार, तिथं खेळतं तान्हं बाळ. तान्या बाळाची सुपारी, सुपारीला पैका आणि रावांचं नाव घेते सर्वजण ऐका. कौलारू माडी काचेचे आरसे लावा त्याला, हजाराची पैठणी मला. त्यांना गुलाबी सदरा मुंबईहून पार्सल केला. घडीच्या चोळीला चाटी केला, कारलं डोरलं वर सुवर्णाची सर वजर टिक्की मोतीचार. इर्द्या कोयराला दिला इसारा, त्याला इसाराची खून दावा, चंद्रभागेला चलतात नावा, आधी आळंदीला जावा मग शिंगणापूरला जावा. मग शिंगणापूरला गेले, महादेवाचे दर्शन केले, आनंद झाला फार. जरीच्या पदराची हवा लागे गार, नसेल कुसुमपुरी जन्मले शिखर पार्वती. लावा चंदन ज्योती, चंदन ज्योतीला तेल नव्हते, घ्या पाणी. त्यांनी घेतल्या तरी आई पाडली शाळा, केली पुरी माझी शाळा. एच एस सी झा त्यांची शाळा, एच एस सीला सुख, बी एस सीला दुःख. पुस्तकाला वास येतो गाईच्या खुराकाचा, वास येतो मधुर, तुम्ही घ्या पोती मी करते निवड. राम गेले वनवासाला, राज्य दिले भरत आणि रावांचं नाव घेते तुमच्या स सगळ्यांकरिता. झूल उंबराचं फुल उंबराचं, कडी ताकाची वडी लाकाची, लेक कुणाची आईबापाची, सून कुणाची सासू सासऱ्याची, राणी कुणाची भ्रतराची. नाज नाजूक तेलच्या साजूक पुऱ्या, चंदन टाकले टाकले पाट आणि बसले राव बसले पूजेला, समय लावल्या तीनशे साठ. शंभूच्या शिखरावरी पाऊस पडला झिरमिरी, परका झाला बरोबरी, सुटली नानापरी कोकणची भोरडी खडी, काढण्या केल्या इलायावरी, गोळा केलं नदीवरी, खेळ केलं सूर्यातळ. मोडाया सांगितल्या कोकणच्या नारी, हातीवर हौदा उंटावर झारी उंटावर झारी. कळस घ्यायला निघाली आणि रावांची स्वारी, तर पाहतात मिळून नगराच्या नारी. काळी टिचकी कंगोराची आत भाजी, लंगोरेची इन मोठी ठकोऱ्याची, कुंकू लेती बारदानी, बारदानीचा आरसा, आरसा माग परसा, परसा होती केळं आणि केळीला आल्या तीन कळ्या, तीन कळ्यांची बांधली माडी, माडीवर होती तुळस आणि तुळशीला करते सेवा आणि रावांना माझ्या जोडा जन्माला जावा.